नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. फडणवीस सरकार, महायुती सरकार, वर्ष वर्षही व्हायचं आहे अजून या सरकारला. प्रचंड बहुमताने सत्तेत आलेलं हे सरकार महायुती, तीन तीन पक्ष आहेत. भाजप मोठा भाऊ आहे, प्रचंड बहुमत आहे, एकशे बत्तीस आमदार. तरी हे सरकार, हे सरकार चालू आहे की बंद आहे की सर्कस करताय, म्हणजे अवघड काम आहे. म्हणजे या सरकारचे जे कारनामे आहेत, किस्से आहेत, ते बाहेर येत आहेत, ते सर्व थक्क करणारे आहेत. म्हणजे म्हणजे हे ही लोकांनी अपेक्षा केलेली नव्हती. त्यात देवेंद्र फडणवीस सारखा हेडमास्टर मुख्यमंत्री असताना हे सर्व हे खरं आहे असं म्हणजे लोकांचा विश्वास बसत नाही की काय सुरू आहे. कारण देवेंद्र फडणवीस हे वागायला म्हणजे कठोर आहेत. म्हणजे एक एकदा संधी देतात, दुसऱ्यांदा देतात, तिसऱ्यांदा चूक झाली तर काय होते त्यांचं ते, ते आपण पाहिलंय या आधीच्या सरकारामध्ये. त्यामुळे मग देवेंद्र फडणवीस हे सर्व खपवून काय घेत आहेत, कारण बातमी आजची तर भयंकर आहे. म्हणजे राज्याचे कृषी मंत्री manikrao kokate, manikrao kokate म्हणजे हे अजितदादांच्या राष्ट्रवादीचे मंत्री आहेत. राष्ट्रवादीच्या म्हणजे अजितदादांच्या कोट्यामध्ये आलेले मंत्री आहेत. मंत्री म्हणजे हे म्हणजे यांच्याकडे डिपार्टमेंट कोणतं आहे, खातं कृषी मंत्री आहे. पण यांच्याकडे वाद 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 कंट्रोवर्शियल खातं दिलेलं दिसतंय. कारण ते त्यांनी चार्ज घेतल्यापासून ते वादळामध्ये वादळाच्या घेरात आहेत, वादग्रस्त बोलतात, वादग्रस्त वागतात आणि काय कोणी सर्व खपून घेत खपून घेतात त्यांना. काय खपून घेतात ते कळायला मार्ग नाही. शेती सध्या शेतकऱ्यांची परिस्थिती वाईट आहे, कृषी खातं बुडालं आहे. म्हणजे परफॉर्मन्स काय, जमत नसेल माणूस बदला, तिथे दुसरा माणूस द्या. तुम्ही सर्व प्रयोग करून पाहता म्हणजे त्यामुळे म्हणजे शेतकऱ्यांची आधीच परिस्थिती वाईट आहे, त्यात तुम्ही म्हणजे भयंकर आहे. म्हणजे आज रोहित पवार रोहित पवार शरद पवारांच्या पक्षाचे, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार शरद पवार यांनी एक व्हिडिओ पोस्ट केला आहे, शेअर केला आहे. तो पोस्ट आहे, तो व्हिडिओ आहे या मंत्र्याचा, म्हणजे manikrao kokateंचा. कोकाटे हे विधानसभागृहात रमी खेळतायत, जंगली रमी, असं त्या व्हिडिओ तो व्हिडिओ दाखवलाय. आता मंत्री विधानसभागृहात आणि तो रमी खेळतोय, ती जंगली रमी म्हणजे ते, त्यामुळे या म्हणजे हा व्हिडिओ एकदम व्हायरल झाला आहे. आणि काय म्हणजे रोहित पवारांनी म्हटलं आहे की बाबा हे म्हणजे मंत्र्यांना काही कामच नाही का, बीजेपीच्या राज्यात कृषी मंत्र्याला काही कामच नाही, त्यामुळे ते काय कर बसून काय करणार विधानसभागृहात? हाऊसमध्ये माणूस मंत्री रमी खेळण्याचे खेळतोय असं यांनी व्हिडिओ टाकलाय. त्याचं म्हणणं कामच नाही मंत्र्यांना, त्यामुळे ते लोक टाइमपास करतायत असं अजित अजित पवारांच्या पक्ष अजित नाही शरद पवारांच्या पक्षाचे आमदार म्हणतायत, यांनी हा व्हिडिओ पोस्ट केलाय. आता एक प्रश्न हा आहे की दररोज शेतकरी आत्महत्या करतायत, दररोज आठ शेतकरी आत्महत्या करतायत असा रेकॉर्ड आहे. मग आता विधानसभा अधिवेशन तर संपलेलं आहे, हा व्हिडिओ काय जुना असावा मला वाटते, केव्हाचा आहे काय आता अजून मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया आलेली नाही, अजित दा दादांची आलेली नाही आणि खुद्द माणिक कोकाटे यांचीही आलेली नाही. नेमकं म्हणजे काय सिरियसनेस कोणामध्येच नाही, म्हणजे चलता है असंच हे सर्व सुरू आहे असं दिसतंय. आता प्रश्न हा आहे की कोण गंभीर घेणार गंभीरपणे हा विषय आहे. या मंत्रिमंडळातले चार मंत्री सध्या कंट्रोवर्शियल आहेत. संजय राऊत तर आज म्हणाले की मग या चार मंत्र्यांना अमित शहा यांना हाकलायचं आहे. मंत्रिमंडळातल्या चार मंत्री अमित शहांना नको आहेत, त्यातला एक मंत्री हा कोकाटे आहे. आता ठीक आहे, ते संजय राऊत म्हणजे ते त्यांच्या रोजचा भोंगा आहे, तो काही बोलू शकतात. पूर्ण मंत्रिमंडळ रिकामं केलं पाहिजे अशी परिस्थिती आहे. चार मंत्र्याचं काय घेऊन बसलात तुम्ही?
त्यात आता प्रश्न हा आहे की रमी ही रमी हे फार भयंकर व्यसन आहे. रमी खेळताना मध्यंतरी काही पोरांनी आत्महत्या केल्या आहे. जुगाराचा एक प्रकारचा तो, पण कायद्याच्या चौकट कायद्याच्या पकडीमध्ये अजून हा रमी सापडलेला नाही, त्यामुळे बिंदास सुरू आहे. आता तो रमी रमी हे प्रकरण थांबवायचं तर मोबाईलवर खेळला जातो तो, ते भरपूर दावे करतात, इतके पैसे देऊ, इतके पैसे इनाम वगैरे, काय कोणाला काय म्हणजे इनाम मिळत असेल असं काय, ते खपवून घेतलं जात नाही. म्हणजे कोण कोणाला मॅनेज करताय आणि काय म्हणजे काय सुरू आहे देशामध्ये काय कळायला मार्ग नाही. ते सुधीर मुनगंटीवार आज म्हणाले की बाबा ही रमी जी आहे, जंगली रमी, काय रमी आहे, तिला बंदी घालायची घालायची असेल तर कायदा नाही आहे, तो कायदा करायचा अधिकार केंद्राला आहे असं मुख्यमंत्र्यांनी म्हणजे फडणवीसांनी मुनगंटीवार यांना सांगितलंय की कायदा महाराष्ट्राला नाही आहे, म्हणजे राज्यांना कायदा म्हणजे अधिकार नाही, तो केंद्र सरकारला अधिकार आहे, मग केंद्राने करायला पाहिजे. आता अकरा वर्षापासून नरेंद्र मोदी भाई बहिणो करतायत आणि अकरा वर्षापासूनच हे रमी सर्व सुरू आहे. कुणालाच हे थांबवावं असं का वाटलं नाही म्हणजे स्वतःहून, म्हणजे सिरियस प्रकार आहे. तेलंगणामध्ये या रमीवर बंदी आहे असं म्हणतात, आपल्याकडे का नाही? बंदी घाला, ते चॅलेंज होईल, काय होईल ते होईल, पण काय लोकांच्या लक्षात तर आणून द्या की बाबा हे धोकादायक आहे. या खेळाच्या नादात तुम्ही हजारो म्हणजे अनेक कुटुंब बर्बाद झालेले आहेत, आणखी किती कुटुंब बर्बाद व्हायचे सरकार वाट पाहत आहे. म्हणजे तर व्हिडिओ या व्हिडिओने आग तर लागलीच आहे, त्याच्यावर यांचा खुलासा काय येतो ते आपण पाहायचं. पण तुम्हाला काय वाटतं एकंदरीत काय सुरू आहे या सरकारमध्ये? कॉमेंट करा. नमस्कार.